हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी लुसलुशीत चविष्ट अशी डाळ कोबीची भाजी बनवणार आहे. तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी भाजीसाठी कोबी अगोदरच स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. राई जिरं छान तडतडल्यानंतर 3 ते 4 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, कढीपत्ता घालायचा आणि एखादा मिनिट परतून घ्यायचा आहे मंद गॅसवर. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप लाल नाही करायचा. यामध्ये थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि परतून घ्यायची. एक कट केलेला टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. मी अर्धा चमचा घरगुती लाल गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद. थोड्याशा पाण्यामध्ये मी ओली करून घेतलेली होती. आता ती चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि भिजून ठेवलेली डाळ घालायची. डाळ अगोदरच चांगली भिजत ठेवलेली होती. 1.5 ते 2 तास तरी डाळ व्यवस्थित भिजून घ्यायची आहे. चणा डाळ शिजायला वेळ लागतो, थोडा वेळ परतून घ्यायची आहे. आता यामध्ये कट केलेला कोबी घालून घ्यायचा. लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. कोबी व्यवस्थित खालीवर करून घ्यायचा आहे, चांगला मसाल्यामध्ये मिक्स करायचा आहे. मीठ घातल्यामुळे कोबीला पाणी सुटतं आणि कोबीमध्ये सुद्धा अंगचं पाणी असतं, त्यामुळे पाणी अजिबात न वापरता हा कोबी आपल्याला मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. मध्ये एकदा कोबी खालीवर करायचा आहे आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवायचे. कोबी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता आपली डाळ आणि कोबी व्यवस्थित छान शिजला गेलेला आहे. मंद गॅसवर अंगच्याच पाण्यात ही भाजी व्यवस्थित शिजली जाते. हवं तर तुम्ही मध्ये मध्ये पाण्याचा हपका मारू शकता गरज पडल्यास. आता यामध्ये कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करायची आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. भाजी खूपच कोरडी नाही करायची, थोडी लुसलुशीत राहिली पाहिजे. हा डाळ कोबी खूपच लुसलुशीत, चवीला अप्रतिम लागतो. एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. डब्यासाठी स्पेशल असा हा डाळ कोबी असणार आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. Bye.